बारुळच्या डॅमवरून जळकोटला पाणी पुरवठ्यासाठी काम चालू आहे. काम जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. या अगोदरही तुम्ही आंदोलन केलं होतं, परंतु मध्यंतरी काही दिवस झाले ते आंदोलन थंड पडलं होतं. पुन्हा आणखी तुम्ही आंदोलन चालू केलं आहात. नेमकं हे काय प्रकरण आहे?
नाही, हे जय महाराष्ट्र. हा विषय मधल्या पिरियडमध्ये आंदोलन थंड पडलं नाही, तर लोकसभेच्या आणि विधानसभा निवडणुका असताना सरकारनेच या कामाला स्थगिती दिली होती. म्हणजे काम त्यावेळेस बंद केलं होतं, कारण यांना जनतेची मतं घ्यायची होती. आणि जशा जशा विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि सरकार स्थापन झालं की कामाला यांना गती देण्याचं काम केलं. आणि हे होत असताना आम्ही शिवसेनेच्या वतीनं काम पुन्हा बंद करण्याचा केलं आम्ही. पण या ठिकाणी ही जी योजना आहे, सदर योजना, ही 129 गावासाठी उदगीरमधील 91 गावं आणि कंधार तालुक्यातील जळकोट तालुक्यातील 38 गावं अशी ही योजना आहे. या योजनेच्या संबंधित गुत्तेदाराने महामार्ग ऑफिसचा आज तारखेपर्यंत परमिशन नाही आणि महामार्ग ऑफिस महामार्ग क्रमांक जे 50 आहे आपला, त्या रोडच्या नियमानुसार कुठलंही काम झालेलं नाही. हे अधिकृत काम केलं नाही त्या पुन्हा संबंधित एजन्सीने देखील, कारण रोडला चिटकूनच पाईपलाईन टाकलेला आहे, कुण्या शेतकऱ्याची संमती घेतली नाही. हे चालू असताना कोणत्याही कंधार तालुक्यातल्या राजकीय पक्षावर याच्यावर आजपर्यंत भूमिका मांडली नाही. आणि तुम्ही जे म्हणतात की तुम्ही आता जन आंदोलन करत आहात पुन्हा, त्यांचं कारणच एक आहे की सत्तेतले लोक त्यांची सत्ता असताना केंद्रामध्ये राज्यामध्ये ते इथं कलगीतुरा चालवतात, जनतेला आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे आज जनतेचं आणि शेतकऱ्याचं. सत्तेमध्ये ते नाहीत, केंद्रात सत्ता त्याची आहे, राज्यात सत्ता त्याची आहे, इथला आमदार राष्ट्रवादीचा आहे. इथं पूर्वी जरी विरोधात असले तर आज भाजपामध्ये काम करणारे स्थानिक नेते आहेत बारूळ सर्कल मधले देखील, कवठा बारूळ मधले, त्यांनी आज तारखेपर्यंत कोणतीच भूमिका या बारूळच्या पाण्यावर घेतली नाही. मात्र ते आज अंतेश्वरच्या पाण्यावर प्रश्न भूमिका घेतात, तिथं देखील घेतली पाहिजे. आणि शिवसेनेची भूमिका आहे की अंतेश्वरचं पाणी देखील गेलं नाही पाहिजे. पण आमचा स्पष्ट आरोप आहे की आपल्या जवळच आणि तालुक्यातलं पाणी जात असताना इथले सत्तेतील राजकीय पुढारी गप्प का, त्यांनी जनतेला उत्तर दिलं पाहिजे.
नाही, याचं लिंबोटीचं पाणी असेल उदगीरला गेलं, अहमदपूरला जाणं स्वाभाविक आहे, उदगीरला गेलं. आता अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी पण अहमदपूरला जात आहे, बारुळीच्या धरणातून जळकोटला पाणी जात आहे. असं असतानाही ज्या पद्धतीनं जनतेचा उद्रेक व्हायला पाहिजे त्या पद्धतीने उद्रेक होताना दिसत नाही. तुम्हीच नेते जे आहेत तेच कुठेतरी आंदोलन करतात, निवेदन देतात, परंतु जनतेचा प्रतिसाद भेटत नाही.
त्यांचं कारण आहे की जनतेची ही दिशाभूल करण्यात पटाईत आहे.
तुम्ही आजच्या परिस्थितीतूनच लक्षात घ्या, त्यांची केंद्रात राज्यात सत्ता असताना देखील वरिष्ठांना पाठपुरावा न करता हे इथंच तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं सत्ताधारीच असं करून जनतेची दिशाभूल करत आहे. त्यांच्यामुळे जनता देखील संभ्रमात आहे.
तुमची काय मागणी आहे नेमकी?
आमची एकच मागणी आहे की इथल्या राजकीय सत्तेतील पुढाऱ्यांनी, मग ते अशोक चव्हाण असतील, इतर आमदार असतील किंवा स्थानिक सत्तेतले पदाधिकारी असतील, यांनी वरिष्ठांना त्यांच्या भेटून ही जाणारे पाणी तात्काळ थांबवले पाहिजे आणि थांबून जनतेला न्याय दिला पाहिजे. यांना फक्त जनतेची मतं चालतात का? जनतेचा ह्याला कुठल्याच प्रश्नावर याला बोलायला जमत नाही का? फक्त जनतेचे मतं घेतात हे.
पाणी कोणत्या धरणातून कुठं द्यायचं हा निर्णय सरकारचा असतो, यामध्ये लोकप्रतिनिधीचा काहीही संबंध नसतो असं त्यांचं एक मत आहे. त्यामुळे आता जे योजना मंजूर झालेल्या आहेत, बारुळची असेल, लिंबोटीची असेल किंवा जळकोटची असेल, हे तुमच्या आंदोलनामुळे थांबणं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, नाही, आंदोलनामुळे थांबल असं मी म्हणत नाही, पण आता जन आंदोलन झाल्याशिवाय हे थांबणार नाही. कारण आता सत्तेतल्या पुढाऱ्यावर जनतेचा आणि आमचा विश्वास राहिला नाही, त्यामुळे आता जन आंदोलनच पेटलं पाहिजे. आणि ते जे म्हणतात ही सरकारची भूमिका आहे, सरकार म्हणजे तुम्हाला लोकप्रतिनिधी कशाला नेमलंय? तुम्ही तुमच्या स्वतःच्या कामासाठी कुण्याही मंत्र्याला जाऊन भेटता, मग जनतेच्या कामासाठी का भेटत नाही? हा आमचा त्यांना सवाल आहे.
नाही, बारुळचं काम आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये हे काम रुकलं असं तुम्हाला वाटतंय का?
सत्ताधाऱ्याला जर मनावर घेतलं तर 100% काम रुकणार. त्यांचं कारण असं आहे की ही योजना जवळपास 850 कोटीची योजना आहे. या 850 कोटीमध्ये लेंडी प्रकल्प प्रस्तावित आहे, मांजरा खोऱ्यामध्ये पाणी उपलब्ध आहे. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की शिवसेनेची पिण्यासाठी पाणी देण्यासाठी हरकत नाही, मात्र कंधार लोहा तालुका ताणलेला असताना शेजारच्या आपल्या कंधार तालुक्यातील पेटवडा असो, कुरुळा असो, तिथं तीव्र पाणी टंचाई असताना हे असताना आज आपली परिस्थिती काय झालेली आहे? धरण उशाला आणि कोरड घशाला असे असताना देखील बाहेर जिल्ह्याला पाणी द्यायला शिवसेनेचा विरोध आहे आणि इथून पुढे बी राहील.
पुढची आंदोलनाची तुमची भूमिका काय असणार?
पुढची आमची आंदोलनाची दिशा, या सत्ताधाऱ्याने योग्य सावध होऊन जर जनतेला न्याय दिला तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊन जनतेला सोबत घेऊन याच्यासाठी तीव्र आंदोलन करू.
या अगोदरही काही एक महिन्यापूर्वी माजी आमदार रोहिदास चव्हाण यांनी हे आंदोलन त्या ठिकाणी केलं. त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी नव्हता. म्हणजे या आंदोलनामध्ये कुठेतरी गटतट आहेत असं वाटत नाही?
नाही नाही, अजिबात गटातटाचा विषय नाही. चव्हाण साहेब हे 10 वर्ष त्यांनी शिवसेनेकडूनच या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. मी त्यावेळेस कुठेतरी बाहेर असल्यामुळे मी त्या कार्यक्रमाला आंदोलनाला राहू शकलो नाही आणि आम्ही आता विरोधी पक्षातले आहोत सगळे, त्याच्यामुळं संघर्ष करणं हे आमचं कर्तव्य आहे. मात्र सत्तेतल्या लोकांना ही वेळ न येऊ देता जनतेला न्याय देण्यासाठी त्यांनी त्वरित वरिष्ठांशी भेट घेऊन या दोन्ही योजनेला स्थगिती द्यावी.
त्यांची बी एक भूमिका आहे, कारण त्यांनी जे आंदोलन करायले ते कृती समितीच्या नावाखाली करायले, पक्षाच्या वतीने आंदोलन करत नाही. तुमची भूमिका आणि त्यांची भूमिका एकच आहे की पाणी कंधार लोहा तालुक्यातलं पाणी गेलं नाही पाहिजे. यासाठी तुम्ही सर्वजण एकत्र येऊन लढणार आहात का?
100%. त्यांनी जर खरंच ह्या राजकीय सत्ताधाऱ्यांना जर जनतेला न्याय द्यायचा असेल, आणि त्याच्या पुढली गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस शिवसेनेनं आंदोलनाची भूमिका घेतली त्यावेळेस आम्ही सर्वपक्षीय बैठक कंधारच्या शासकीय विश्रामगृहाला बोलवली होती, त्यावेळेस देखील कोणी उपस्थित राहिले नाही. आणि तशी जर भूमिका सगळ्यांनी घेतली तर शिवसेना त्यांच्या सोबत आहे. मात्र जनतेची दिशा भूल न करता जनतेला न्याय देण्याचं काम झालं पाहिजे.
पाणी तर आता जाणारच आहे. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा किंवा जनतेचा म्हणावा तसा आंदोलनाचा प्रतिसाद भेटत नाही, पाण्याचं महत्व आताच कळणार नाही, 10-15 वर्षांनी पाण्याचं महत्व कळेल. यासाठी तुम्ही ही आंदोलन मोठं झालं पाहिजे, यासाठी शेतकऱ्यांना किंवा इथल्या जनतेना कशा पद्धतीने आवाहन करणार?
त्यामध्ये असं आहे की संबंधित ज्या महामार्गावर ही पाईपलाईन जाती त्या मार्गाला आमचा पत्रव्यवहार चालू आहे आणि संबंधित डिपार्टमेंटने पोलीस प्रशासनाला या योजनेवर गुन्हे दाखल करा म्हणून एक पत्रक काढलेलं आहे. ते पत्रक सध्या मी तुमच्याकडे देतो आणि ते पत्र घेऊन आम्ही कायद्याने तर न्याय मागणारच आहोत, पण जनतेच्या दारात जाऊन देखील फक्त इथल्या राजकीय लोकांना मतं चालतात, सर्वसामान्य जनतेचे आणि शेतकऱ्याचे, पण यांना जनतेचं कुठलंच काम करायचं नाही हे त्यांना आम्ही सांगून तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनी काम नाही थांबवल्याच्या नंतर तुमची भूमिका काय?
आंदोलन करणे, आम्ही विरोधी पक्षात आहोत आणि आंदोलनाची भूमिका आमची पहिल्यापासून 2 वर्षापासून आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि 2 वर्षापासून आंदोलन चालू असताना तिथले स्थानिक पुढारी आणि विशेषतः कंधार तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी आतापर्यंत एकही या मनार प्रकल्पावर जाणाऱ्या पाण्याविषयी शब्द काढला नाही. त्यांनी आधी या जनतेला उत्तर द्यावं.